तर आता वाजलेत आहे 8:30. तर आता माझं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. तर काय काय बनवलं मी तुम्हाला दाखवत आहे आता. तर आता इथं मी बनवलेलं आहे बेसन बनवलेलं आहे. बेसन पिठाचं बेसन आहे, ते खूप छान लागतं, आम्हाला खूप आवडतं. त्याच्यानंतर बनवलेले आहे ज्वारीच्या भाकरी, 2 भाकरी बनवलेल्या आहे आम्हाला तिघांना. त्याच्यानंतरला ह्याच्यामध्ये आहे डाळ, याच्यामध्ये आहे भात आणि इथं आहे दूध. तर दूध वगैरे गरम झालेलं आहे. तर आता इथं असं माझं किचन आहे. किचन पण हे झालेलं आहे क्लीन. मी लगेच लगेच जेवण बनवून झालं किचन वगैरे क्लीन करून घेते. तर आता मी जेवल्यानंतरला किचन कसा ठेवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे किचन साफ रात्रीचं आपण की जेव्हा आपलं सगळं काम होतं तेव्हा झोपताना किचन म्हणजे कसा ठेवायचा, कसा स्वच्छ करायचा आणि त्याचे फायदे काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. आणि साफ म्हणजे एकदम क्लीन ठेवल्याने किंवा त्याच्यापासून काय फायदे होतात आणि आपल्या घरामध्ये त्याचे काय म्हणजे निगेटिव्ह काय असते आणि पॉझिटिव्ह काय असतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता इथं माझं जेवण वगैरे बनवून झालं आहे. आता फक्त तवा राहिलेला आहे घासायचा, तो गरम आहे म्हणून मी लगेच नाही घासणार आहे. बाकी माझे जे होते भांडे ते सगळे मी याच्यात घासून ठेवलेले आहे. आता जेवल्यानंतर ती जी भांडे आहे त्याच्याबरोबर मी तो तवा घासून टाकणार आहे. तर आता इथं माझा हे आहे सर्व हे झालेलं आहे, क्लीन झालेलं आहे. तर आता मी जेव्हा जेवण वगैरे भांडे वगैरे घासेन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन म्हणजे किचन क्लिनिंग कशी ठेवायची, म्हणजे रात्री झोपताना किचन साफ कसा ठेवायचा आणि त्याचे फायदे काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
आता इथं मी भांडे वगैरे माझे जेवण वगैरे झालं नंतर मग मला भांडी घासायची होती. तर भांडे वगैरे मी सगळे असे पहिले बेसिनमधून पूर्ण पाणी वगैरे जे काय भांड्यांना घाण असते म्हणजे जेवणाचे जे काय उरलेलं असतं ते पहिले क्लीन करून घेते. त्याच्यानंतरला मग क्लीन झाल्यानंतरला बेसिंगमधले सगळं काही जो कचरा वगैरे असतो आपला जेवणाचा उरलेला, ते जेवण सगळं बाजूला काढते. त्यानंतर पटापट मग बेसिंग घासून मग त्याच्यामध्ये भांडी घासून टाकते. कारण का जेवल्यानंतर एवढी माझी भांडी नसतात, आमच्या 2-3 ताट असतात. आणि त्याच्यानंतरला कारण का मी जेवण बनवून झालं आधीच भांडी घासून घेते, त्याच्यामुळे जास्त भांडी पडत नाही. जर क्वचित कधी जर कंटाळा आला आणि भांडी नाही घासली तर मग खूप सारे भांडी पडतात बेसिंगमध्ये, बेसिंग पूर्ण भरून जातं. मग त्यानंतरला छान असं बेसिंग वगैरे धुवून घेतल्यानंतरला मी भांडी परत इकडे ठेवले, कारण का मला किचन वगैरे घासायचा होता, म्हणजे धुवून काढायचा होता. कारण की झोपताना रोज गॅस आणि किचन ओटा हा जो आहे तो पूर्ण क्लीन करते. त्यानंतरलाच, कारण का जे काही रात्रीचं तेलकट वगैरे सांडलेलं असतं किचनवरती किंवा गॅसवरती, तर त्याने आपल्या घरात झुरळ वगैरे होतात. त्याचं कारण तेच असतं, कारण का झुरळांना कसं असतं, तेलाचा वास वगैरे आला तर चिकट वगैरे असेल तर मग ते तिथे झुरळ ही होतातच होतात, कोणाचंही घर असू दे. तर इथं छान असं मी किचन वगैरे घासून घेतलं. झोपताना रोज मी हेच करते, कारण का त्याच्यामुळं माझ्या घरात कधी झुरळ वगैरे नाही होत आणि तेलकट वगैरे पण नाही. कारण का दिवसभर आपण ज्या गॅसवरती अग्निदेवतेवरती आपण जे जेवण वगैरे बनवतो तर ते तीसुद्धा जसं आपण रोज स्वतःला स्वच्छ ठेवतो तसं त्यालाही स्वच्छ ठेवलं पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. कारण का आपण त्याच्यावरती जेवण बनवतो, त्याच याच्यावरती जेवण बनवून खातो, त्याच्यामुळं तिलाही स्वच्छ स्वच्छ ठेवणं हे आपलं काम आहे. तर मग मी संध्याकाळी छान असं म्हणजे लिक्विडने छान असं किचन वगैरे धुवून घेतला आणि त्यानंतरला मग गॅस वगैरे पण घासून घेतला छान असा. कारण का रात्रीचं मी जेवढं म्हणजे सकाळी कसं आपल्याला पटकन जेवण बनवायचं असेल तर आपल्याला जास्त सकाळी उठून मग ते घासा वगैरे असं करावं नाही लागत, त्याच्यामुळं शक्यतो रात्रीचंच हे सगळं काम करून ठेवले ना तर सकाळी आपल्याला खूप सोपं जातं आणि जास्त गडबड होत नाही. तर आता इथं मी छान असं पाणी वगैरे काढून घेतलं, गॅस वगैरे घासून झाला. त्याच्यानंतरला आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा गॅसवरती कधीही काही ठेवायचं नाही. आणि त्यानंतर किचन त्याच्यावरचं जे पाणी आहे ते पूर्ण पुसून घेतलं, साईडचं सगळं पुसून घेतलं. पुसून घेतल्यानंतरला कसं म्हणजे रात्रीच त्याच्यावरती डाग वगैरे पडायला नको गॅसवरती पाण्याचे, मग छान असं हे केलं. तर इथं नंतरला मग मुलीला ब्रश करायला दिला, कारण का रोज झोपताना मुलांना ब्रश करणे हे खूप म्हणजे फायद्याचं आहे आणि ते आपण त्यांनाच सांगितलं पाहिजे. राहिलेलं जे काही जेवण होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवलं, डाळ वगैरे उरली होती ती फ्रीजमध्ये ठेवली. दूध वगैरे गरम होतं तर दूध मी झोपताना ठेवणार होते, झोपायला उशिरा टाईम होता आम्हाला त्याच्यामुळं. तर इथं मग त्याच्यात ते डाळ वगैरे काढून ठेवलं होते, कुकर वगैरे घासून ठेवला, तिला तोपर्यंत ब्रश करायला दिला. आम्ही झोपताना रोज ब्रश करायला लावते, कारण का आपण जे काही जेवण खातो त्याच्यातलं जे अन्न असतं ते आपल्या दातांच्या फटींमध्ये अडकतं आणि त्यानंतरला आपले दात किडायला किंवा सडायला सुरुवात होते. त्याच्यामुळे शक्यतो रात्रीचं झोपताना मोठा असो किंवा लहान असो सगळ्यांनी ब्रश करून झोपलं ना तर आपल्याला दाताचे प्रॉब्लेम होत नाही. कारण का आमच्या घरात शक्यतो सगळ्यांनाच दाताचे प्रॉब्लेम व्हायला लागलेत, म्हणून ब्रश करूनच झोपतो आम्ही.
मग आता इथं माझे भांडे वगैरे, किचन ओटा वगैरे छान असं कपडे
आता माझे सर्व क्लिनिंग झाले आहे. आता हे दूध आहे, थोडंसं गरम आहे, म्हणून झोपताना एकदम जेव्हा झोपणार तेव्हा मी ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. ह्याच्यामध्ये भात आहे, पण भात काय फ्रीजमध्ये नाही ठेवत. तर पाहू शकता तुम्ही, मी रोज असं क्लिनिंग करते, कारण का किचन माझा हा जो गॅस आहे रोज मी झोपताना धुवून ठेवते छान, आणि त्याच्यावर काहीही ठेवायचं नाही कधी. जे आपली जी अग्निदेवता असते ती नाराज होते, म्हणजे आपण बोलतो ना लक्ष्मी माता ही नाराज होते, कारण का ती असं बोलतात की ज्या याच्यावरती आपण जेवण बनवतो त्याच्या म्हणजे अंगावरती बोजा, म्हणजे आपण बोलतो ना डोक्यावरती भार ठेवू नये, बोजा ठेवू नये, तर त्याने आपली जी लक्ष्मी आहे ती नाराज होते आपल्यावरती. रात्रीचं झोपताना फक्त, म्हणजे जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा गॅस जो आहे आपला तो नेहमी कायम रिकामाच ठेवायचा आहे, त्याच्यावरती काहीही वस्तू ठेवायच्या नाही. तुम्ही ओट्यावरती बाजूला कुठेही ठेवू शकता, फक्त ह्याच्यावर नाही ठेवत. दिवसभर ठेवलं तर चालतं, फक्त रात्री ठेवायचं नाही आहे. तर माझी ही खूप जुनी शेगडी आहे आणि माझ्या लग्नातली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटते. पाहू शकता खूप क्लीन आहे, मला म्हणजे खूप मजबूत पण आहे. ज्या आत्ताच्या शेगड्या आहेत त्याच्यापेक्षा पण खूप मजबूत आहे. तर असं म्हणजे आता ते भांडे वगैरे सगळं झालेले आहे, किचन वगैरे सब झालेलं आहे. आता मी तर विंडो वगैरे बंद करणार आहे, कारण का दिवस म्हणजे कसं काही मच्छर वगैरे नको यायला म्हणून सगळं आता बंद करून घेतलेलं आहे. बघू शकता छान असं क्लिनिंग झालेलं आहे. आणि खाली मी लादीसुद्धा ना पुसून घेते झोपताना, कारण का जर काही सांडले बिंडलेले असेल तर मुंग्या वगैरे होतात किंवा झुरळ वगैरे येतात, म्हणून मी पूर्ण क्लीन करते लादी वगैरे छान असे. हा माझा डेली म्हणजे डेली यूजचा रॅक आहे माझा, हा डेली यूजचा आहे. तर आता हे झालं घरातलं, आता माझं सर्व किचनचं काम झालेलं आहे. तर आता मी फेस वॉशनी एकदा छान असं चेहरा क्लीन करणार आहे. झोपाच्या टायमाला जो दिवसभराचा टॅन असतो, म्हणजे जे काही धूळ वगैरे असतं आपल्या चेहऱ्यावरती, ती छान अशी रात्रभर आपली रात्रभर म्हणजे झोपताना आपण छान अशी क्लीन करायची आहे, जेणेकरून आपल्या रात्रीची जी त्वचा आहे ती छान अशी सॉफ्ट आणि मॉइश्चराईज झाली पाहिजे. छान असं मी फेस वॉश केलेला आहे. आता दिवसभराचा जो थकवा आहे तो पूर्ण निघून जातो आपला आणि फ्रेश वाटतं. चेहऱ्यावरती कसल्याही फोड्या वगैरे येत नाही.
किंवा दिवसभरात आपण काही क्रीम वगैरे वापरली असेल तर ती सुद्धा म्हणजे रिमूव्ह होण्याचे होते. तर मी फेसवॉश हा वापरते, निव्याचा वापरते. हा खूप छान आहे आणि विदाऊट केमिकल आहे, त्याच्यामुळे खूप छान आहे. दुधापासून बनवलेला आहे त्याच्यामुळं. आणि हळद आणि याच्यामध्ये 3 फ्लेवरमध्ये भेटतात. गुलाबमध्ये पण भेटतो आणि ह्याच्यामध्ये पण भेटतो, गुलाबच्या ह्याच्यामध्ये पण भेटतो, टर्मरिकमध्ये भेटतो आणि अजून केशरमध्ये भेटतो. तर हे तिन्ही पण यूज करून झालेले आहे माझे. पण मला टर्मरिक हा खूप म्हणजे आवडतो, ऑलरेडी म्हणजे आवडतो. तुम्ही पाहू शकता मी फक्त आता फेस वॉश केलेला आहे, तरी माझे चेहरा बघा किती फ्रेश आणि क्लीन वाटतोय. तर कुठं ह्या फेस वॉशने ना सगळं टॅनिंग वगैरे सगळं घाण वगैरे असेल ना तर निघून जाते. तुम्ही पाहू शकता चेहऱ्यावरती कुठंच काही नाही आहे, एकदम क्लीन होतो. आता चेहरा वगैरे धुतल्यानंतरला छान असा कॉटनच्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतरला आपल्याला मी झोपताना रोज डेली हे लावते, माझं जे ॲलोवेरा जेल आहे ते मी रोज झोपताना लावते, कारण चेहरा आपला ना रात्रभर खूप मॉइश्चराईज आणि खूप छान सॉफ्ट होतो त्याने ॲलोवेरा जेलने. तर ते मी डेली लावते, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे कधीही येत नाही. पाहू शकता तुम्ही चेहऱ्यावरती माझ्या कुठंच पिंपल्स वगैरे नाही आहे, कारण का मी लावते फक्त तेच लावते, दुसरं काही क्रीम वगैरे वापरत नाही मी किंवा जेल वगैरे असं फक्त तेच वापरते. तर आता मी
तर इथं तुम्ही आता पाहू शकता माझं छान असं फेसवॉश वगैरे झालेलं आहे. तर आता इथं मग सगळं काम झाल्याच्या नंतर मी लास्टला ब्रश वगैरे करते. ब्रश मी रोज डेली झोपताना करतेच करते, कारण का मला गरम पाणी आणि ब्रश हा झोपताना लागतोच. कारण का पहिला ब्रश करते, त्यानंतरला मला लक्षात आलं की आज फिल्टर भरायचं आहे. तर कारण का फिल्टर मी 2 दिवसाआड म्हणजे फिल्टर हे करते, भरते, कारण का दिवसाआड फिल्टर हे केल्याने कसं त्यात जी काही जे घाण वगैरे आलं असेल तर ते घासून वगैरे स्वच्छ. माझा साधा फिल्टर आहे, माझा ॲक्वाचा वगैरे असं काही नाही, माझा साधा आहे. कारण का पाणी चांगलं येतं, पण तरी पण कसं कधी कधी जी आमच्याकडं टाकी आहे पाण्याची ती कधी कधी धुतली जात नाही, त्याच्यामुळं मग मी फिल्टर आणलेला आहे. म्हणजे आपण उगाच रिक्स नको घ्यायला म्हणून मी त्याच्यात पाणी म्हणजे ते कसं फिल्टर होतं पाणी आणि मग त्याच्यातलं पाणी मी माठामध्ये ओतते, कारण का त्याच्यातलं पाणी एकदा फिल्टर झाल्यानंतर आपण आरामशीर म्हणजे डोळे झाकून म्हटलं तरी पाणी पिऊ शकतो. तर हा फिल्टर जो आहे तो मला क्लीन करावा लागतो, त्याच्यात जे छोटा पाईप आहे तो पाईप पहिला क्लीन करावा लागतो आणि मग जे खाली जे फिल्टर झालेलं पाणी आहे ते पाणी मी ते माठामध्ये ओतते रात्रीचं, जेणेकरून रात्रभर कपडा लावला ना माठाला, तो मटका जो आहे तर मटक्यातलं पाणी खूप गार लागतं. आम्ही फ्रीजचं पाणी पित नाही, फ्रीजमध्ये पाणी असतं पण ते पित नाही, कारण का फ्रीजमधल्या पाण्याने खूप सारे आजार तयार होतात. त्याच्यामुळे मी शक्यतो फिल्टरचं पाणीच पिते आणि ते सुद्धा तांब्याच्या कळशीतलं पाणी फिल्टरमध्ये ओतते आणि मग त्याच्यानंतरला ते पाणी दिवसभर त्याच्यामध्ये फिल्टर झाल्यानंतर मी ते पाणी ते माठामध्ये ओतते रात्रीचं आणि माठाला छान असा टॉवेल लावून ठेवते, जेणेकरून सकाळी तो दिवसभर पाणी एकदम थंड, जसं फ्रीजमधलं पाणी असतं तसं. आणि माठातल्या पाण्याने काय होतं, आपल्या अंगातली जी उष्णता असते ते कमी होण्यास मदत होते, म्हणून माठातलं पाणी शक्यतो पियायचं. आणि ही जी तांब्याची कळशी आहे, जशी मला ती लग्नात भेटलेली आहे तसं मी त्याच्यातलंच पाणी पिते. मला कधीही पोटाचा त्रास होत नाही आणि माझी मुलगी आणि मी हेच पाणी पिते. कारण का मिस्टरांना कसं ऑफिसमध्ये कुठलंही पाणी म्हणजे तिथं काही कळशीतलं पाणी असं नसतं, त्याच्यामुळं ते पाणी तिकडलं कोणतंही प्यावं लागतं. पण शक्यतो करून म्हणजे आम्ही बाहेर कधी गावाला वगैरे गेलो तर पितो बाहेरचं पाणी, असं नाही की पित नाही. पण इकडं असताना आम्ही हे तांब्याच्या कळशीतलंच पाणी पितो, जेणेकरून मला कसं थायरॉइडला वगैरे खूप फायदेशीर आहे तांब्याच्या कळशीतलं. तांब्याची कळशी जी आहे ती रात्रीची भरून ठेवायची आहे. 8 तासानंतर ह्या तांब्याच्या कळशीतलं पाणी पिल्याने तुमचा जो काही तुम्हाला आजार असेल पोटाचा किंवा थायरॉइडचा वगैरे, तर ह्या पाणी पिल्याने तुमचा आजार पूर्ण म्हणजे असा कमी होण्यास मदत होते. आणि त्यानंतरला फेसवॉश वगैरे झाल्यानंतरला मी झोपताना लावते 2 ते 3 ड्रॉप ॲलोवेरा जेल लावते, जेणेकरून आपल्या दिवसभराचे जे काय चेहऱ्यावरती टॅनिंग वगैरे आलेलं असेल तर ते रात्रीचं कसं एकदम आपली स्किन जी आहे सॉफ्ट होण्यास आणि जे काही डार्क सर्कल वगैरे येतात किंवा पिंपल्स वगैरे येतात तर ते जाण्यास हे मदत होते ॲलोवेरा जेलनी. तर मी दुसरं काहीच वापरत नाही कधी, फक्त जो निव्याचा फेसवॉश आणि हे दोनच वापरते. आणि थोडंसं एक 5 ते 10 मिनटं ॲलोवेरा जेलनी मसाज करायची आहे, जेणेकरून आपली जी स्किन आहे त्याच्यावरती जे काही दिवसभराची धूळ वगैरे बसलेली असती ती तर फेसवॉशनी जातेच, पण त्याच्यानंतरला चेहरा आपला रफ होऊ नये म्हणून ॲलोवेरा जेल लावलं ना तर खरंच खूप फायदेशीर आहे. तर इथं मी गरम पाणी केलं, एक तांब्या भरून गरम पाणी आमच्या तिघांसाठी, तर एक एक ग्लासाचा एक तांब्या आहे. तर असं माझं संध्याकाळचं रुटीन असतं, म्हणजे रात्रीचं झोपताना. आणि गरम पाण्याने काय होतं, जे काय आपण